सर्वच एम I D C ज्या आहेत, सर्व एम I D सीमध्ये अशा प्रकारचे जे हायली हॅझार्डस युनिट असतील त्यांच्या सेफ्टीच्या दृष्टिकोनातून सर्व काळजी घेतली पाहिजे, त्याच्या सूचना दिल्या जातील. ऑलरेडी मी उद्योगमंत्री आणि सेक्रेटरी इंडस्ट्री कांबळे यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे आणि या ठिकाणी देखील जे काही पंचनामे आपले होत आहेत, युद्ध पातळीवर पंचनामे करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि एकंदरीत राज्यातल्या एम I D C ज्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारचे ए बी सी डी जे काही कॅटेगरी आहे ज्या लोकांच्या जीविताशी धोकादायक होऊ शकतात, अशा सर्वात सेफ्टी ऑडिट केलं जाईल आणि कुठली दुर्घटना होऊ नये यासाठी सगळ्या प्रिकॉशन ज्या आहेत त्या घेतल्या जातील.
सर, बॉयलरला परवानगी नव्हती अशा प्रकारची शिंदे साहेब, बॉयलरला ह्या बॉयलरला.
सर, खरं तर मागच्या सरकारच्या काळामध्ये ती कंपनी एम I D C बाहेर जावी.
शहरी भागातला किंवा नागरिक ज्या ठिकाणी राहत आहेत
एक मिनिट दर लावलं.
ती केली जात आहे त्या दृष्टीनं.
हॅलो.
आणि या ठिकाणची दृश्य पाहतोय, हा ट्रक, ही गाडी.